शहाद्यातील मुख्य रस्त्यावर खड्डेच खड्डे, दुचाकी घसरून अपघात वाढल्यानं नागरिक त्रस्त. 2 दिवसांपासून होत असलेल्या जोरदार पावसामुळे शहर व परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. शहरातील दोंडाईचा रोडसह बस स्थानक परिसरात साचलेल्या पाण्यामुळे रस्त्याची दुरवस्था झाली आहे. मुख्य रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्यानं साचलेल्या पाण्यात दुचाकीस्वार तोल जाऊन घसरून जखमी होत आहेत. शहादा शहर व परिसरात पाऊस जोरदारपणे कोसळलाय. गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले असून बस स्थानक व मुख्य रस्त्यावरील पाण्याचा निचरा होत नसल्यानं पाणी साचलंय. शहरातील दोंडाईचा रोड या मुख्य रस्त्यावर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते बस स्थानका पावेतो जागोजागी मोठमोठे खड्डे पडले. या खड्ड्यांमध्ये पाणी साचले असून खड्ड्याचा अंदाज न आल्यानं दुचाकीस्वार या खड्ड्यात तोल जाऊन पडत आहेत. त्यामुळे अनेक जण जखमी झाले. चारचाकी वाहनधारकांच्याही वाहनावरील ताबा खड्डे चुकवताना सुटत आहे. त्यामुळे अपघाताची मोठी शक्यता निर्माण झाली आहे. वास्तविक पावसाळ्यापूर्वी रस्त्याची दुरुस्ती होणं आवश्यक होतं, मात्र रस्त्याची एवढी भयानक परिस्थिती असताना त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. पावसाळ्यात शहरवासियांना त्यांचा त्रास सहन करावा लागतोय. शहादा दोंडाईचा रस्त्यासह शहरातील इतर रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठी नगरपालिकेनं कार्यवाही करण्याची अपेक्षातून जनतेतून व्यक्त होत आहे. पहिल्याच पावसात दोंडाईचा रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ सप्तशृंगी माता मंदिर समोर भगवा चौक ते बसस्थानक पावेतो सर्वत्र पाणीच पाणी साचल्यानं वाहनधारकांचे व पायी चालणाऱ्यांचे अतोनात हाल झाले. लहान बालकांना शाळेत जाण्यासाठी याचा त्रास होत आहे. शहादे ते दोंडाईचा रस्त्यावर साचलेल्या पाण्यातून वाट काढताना वाहनधारक व पायी चालणाऱ्यांची तारांबळ उडत आहे. शहादा दोंडाईचा रस्त्यावर पावसाळ्यात गेल्या अनेक वर्षापासून ही समस्या उद्भवते, मात्र उपाययोजना होत नाही. पाण्याच्या डबक्यातून वाहन गेल्यास पायी चालणाऱ्यांच्या अंगावर घाण पाणी उडते. त्यातून काही वेळा वादही निर्माण होतात. पावसाळ्यात पावसाची सतत धार सुरू राहिली तर 8 ते 10 दिवस शहादा दोंडाईचा रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ तलावाचं स्वरूप प्राप्त होते. संबंधित विभागाच्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घेऊन दरवर्षी पावसाळ्यात साचलेल्या पाण्यामुळे होणारे हाल थांबविण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी होतीये. Prashna Chinha News network, Shahada.